मिरजेतील रिलॅक्स पॉईंट या हॉटेलमध्ये छापा मारून पोलिसांनी 3 जणांना अटक केली आहे. यामध्ये एका महिलेची सुटका करण्यात आली आहे. या ठिकाणी हॉटेलमध्ये कुंठणखाना सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. अटक केलेल्यामध्ये दलाल महिला मुनेरा बाबासाहेब नदाफ, महिला मॅनेजर भारतीरामा भगत, हॉटेल मालक आफान हुसेन शेख यांचा समावेश आहे. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक शाखेच्या पोलीस पथकाने कारवाई केली आहे. मिरज कुपवाड रोडवर रिलॅक्स पॉईंट नावाचं हॉटेल आहे. या हॉटेलवर कुंटणखाना सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार हॉटेल रिलॅक्स पॉईंट येथे बोगस गिराईक पाठवून कुंटणखाना चालू असल्याची खात्री करण्यात आली. पोलिसांनी छापा टाकून कुंटणखाना चालवणारी दलाल महिला मुनेरा बाबासाहेब नदाफ, महिला मॅनेजर भारती रामा भगत, हॉटेल मालक अफान हुसेन शेख यांना अटक करण्यात आली, तर पीडित महिलेची सुटका करण्यात आली. या 3 आरोपी विरुद्ध महात्मा गांधी पोलीस ठाण्यामध्ये अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक अधिनियम 1956 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तर याबाबतच्या पुढील तपास पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव हे करीत आहेत. पोलीस अधीक्षक बसवराज तेली यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियंका चंद्रकांत बाबर, रुपाली क्षीरसागर, अनिता गायकवाड, अभिजित गायकवाड, महेश गायकवाड, संग्राम गायकवाड, मुलानी पवार यांनी सदरची कारवाई केली आहे.